आज माजी नगरसेविका वैशाली वेणुनाथ गोंदकर यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीरामनगर कनकुरी रोडवरील अतिक्रमण आणि रस्त्याच्या दोनही बाजूने वाहनं उभी करून वाहतुकीस अडथळा निर्माण करण्या याबाबत शिर्डी नगर परिषदेचे मुख्याधिकारी सतीश दिघे तसेच शिर्डी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश येशेकर यांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनात कनकुरी रोडवरील श्रीरामनगर कमान ते वृंदावन बंधारा या दोनही बाजूला फुटपाथवर मोटरसायकल, मोठी वाहनं, रिक्षा सर्रासपणे उभे असतात. त्यामुळं छोटे मोठे अपघात होत आहेत. या सर्व मनमानी कारभारानं या परिसरातील महिलांना जाण्या येण्याकरिता मोठा त्रास सहन होत आहे. तसेच या परिसरात मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढत असून रात्री 11 वाजेच्या नंतर येथील दुकानं बंद ठेवण्यात यावीत, अन्यथा योग्य कारवाई न झाल्यास या परिसरातील सर्व महिला रस्त्यावर बसून तीव्र आंदोलन छेडणार असल्याचा इशारा निवेदनामध्ये दिला आहे. यावेळी महिलांनी होणाऱ्या त्रासाबद्दल संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत.
बंधाऱ्यापर्यंत पूर्ण दोन्ही बाजूला याच्यावर गाड्या उभ्या राहत्या, त्या गाड्या बंद झाल्या पाहिजे. लहान मुलं, लहान मुली सगळ्या शाळेत जात्या, बस येते स्कूलच्या, फुटपाथ सगळे मोकळे केले पाहिजे. आणि रात्रीचे दुकानं आहे ना, ते 12 12 12 1 1 वाजेपर्यंत चालू राहत्या, त्या 11च्या आधीच बंद केले पाहिजे. आणि नंतर आहे ना, आमच्या इथं सगळ्या चोऱ्या माऱ्या होत्या आणि टुकार पोरं उभे राहत्या सगळे. ते टुकार पोरं, टोळके टाके बंद केले पाहिजे. आम्ही महिला पोरी रस्त्याने जातात, त्याच्यामुळे आम्हाला सगळ्यांना आहे ना सुरक्षा पाहिजे, दुसरं काही नाही. महिलांनी निवेदन दिले सगळ्या शिवला. आता निवेदन महिला शिवनी जर नाही ऐकलं तर आम्ही परत अर्ज करून परत येऊ. पहिलं आम्ही आंदोलन करू मग.
आता आम्ही डिगे साहेबांना सगळे महिलांनी निवेदन पत्र दिलेले आहे आणि आमची मागणी हेच आहे का आम्हाला आहे ना रस्ता मोकळा पाहिजे आणि महिलांना सुरक्षा पाहिजे आणि इथं तिथं बसलेले टुकार पोरं बंद व्हायला पाहिजे, एवढी नम्र विनंती आम्हाला साहेबाला सांगितलेली आहे. जर साहेबांनी आमचं स्वीकारपत्र ऐकलं नाही तर आम्ही ना परत येऊन आणि परत पत्र देऊ त्यांना.
श्रीरामनगरमधून आले आणि सचिव साहेबांना भेटलो आम्ही. आता आमच्या रोडला आहे ना रोज म्हणजे दुकानं पण जास्त वेळ उघड्या राहत्या, एक एक दोन दोन वाजता कधी कधी, आणि मुलं पण जास्त टुकार मुलं ते बसलेले राहत्या रोडवर आणि गाड्या मोठ्या मोठ्या गाड्यांची पण लय गर्दी रोडवर. तेवढं आमची विनंती आहे का शिवसाहेबांनी तेवढे रस्त्याने जायला यायला तेवढं मोकळं करून द्यावं ना. बरेच जणांचे म्हणजे असं धक्का लागून कधी गाडीला लागून ऍक्सिडेंट पण झालेले आहे. जी गुन्हेगारी खूप वाढलेली आहे ना, त्याच्यामुळे पोलिसांनी रस्त्याला आहे ना रात्रीच्या फेर चक्कर मारत जावं एक दोन वेळेस.
श्रीरामनगर परिसरात राहत असून आमच्या भागामध्ये अतिक्रमण झालेलं आहे. सर्व फुटपाथ रिकामी करावे याची माझी शिवसाहेबांना मी अर्ज केलेला आहे. आमच्या सर्व महिलांच्या दृष्टीने आम्ही त्यांना सांगितलेलं आहे, तरी आपण त्यांना सांगितलेलं आहे का लहान मुलांच्या बस उभ्या राहत्या, फुटपाथ रिकाम्या नसल्यामुळे त्यांना चालता येत नाही आणि त्या दुपारी 12-12 वाजता चालू असल्यामुळे खूप टुकार वर्ग तिथे जमा होतो. त्याच्यामुळे महिला सुरक्षित नाही. आमच्या श्रीरामनगर परिसरात लूटमार चालू झालेली आहे. अशी मी सगळ्यांना साहेबांना विनंती केलेली आहे, तर त्यांनी त्याची दखल घ्यावी अशी मी विनंती करते.
बस येत्या स्कूलच्या, बस येत्या, लहान मुलं राहत्या, त्याच्यामुळं रात्रीचे दुकान चालू नाही पाहिजे. रात्री 12-12, 1-1 वाजेपर्यंत दुकान चालू राहते.
एवढेच वाढले, अगोदर नव्हते जास्त आहे ना?
तर तेवढं तुम्ही लक्ष द्या आणि हे फुटपाथ आहे ते सगळं मोकळं करा.
नाही, करतो मी लक्ष देतो. करतो. हां, घेऊ ॲक्शन घेऊ आपण त्याची.
हा, हे फुटपाथ दोन्ही बाजूला गाड्या राहत्या, सायकली राहत्या, कुठं मोटरसायकली मोठ्या गाड्या राहत्या, हे बंद करा.
नाही, ते फुटपाथ थोडे तुटले फुटले, ते पण रिपेअर करून घेऊ.
हा हा.
करू आपण, करू त्याची कारवाई.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्की शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.
खुशखबर, खुशखबर! बजरंग सेंटर, नांदुर्खी शिर्डी येथे ग्राहकांसाठी खास मान्सून सेल. शिर्डी नजीकच्या नांदुर्खी बुद्रुक येथे जून जुलैमध्ये खरेदीवर 15 ते 20 टक्क्यांपर्यंत आकर्षक डिस्काउंट. आमच्याकडे फॅन्सी डिझायनर साड्या, ड्रेस व ड्रेस मटेरियल तसेच जेंट्ससाठी fancy jeans, shirt, T shirt व नेता व्हाईट शर्ट, किड्स वेअर व इतरही सर्व प्रकारचे फॅन्सी कपडे मिळतील. तेव्हा त्वरा करा आणि आजच भेट द्या बजरंग सेंटर, नांदुर्खी बुद्रुक या शाखेला व खरेदीचा आनंद घ्या. आमचा पत्ता: बजरंग सेंटर, एअरपोर्ट रोड लगत, नांदुर्खी बुद्रुक, तालुका राहता. Proprietor RK. Chaudhari Patil. Mobile क्रमांक 9834993855.